श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अनुभव एका दादांचा आहे. जळगाववरून हे दादा आहेत. दादात म्हणतात, ताई माझ्यासोबत जो अनुभव घडलेला आहे तो लोकांपर्यंत मला अवश्य पोहोचवायचा आहे, म्हणून आजचा अनुभव मी शेअर करण्याची हिंमत केलेली आहे. अनंतकोटी ब्रह्मांडाचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार मुजरा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव असा आहे की ताई, माझं म्हणजे मी बालपणी जेव्हा छोटा होतो त्यावेळेलाच अवघ्या पाच की सहा वर्षाचा होतो त्यावेळेलाच काहीतरी आजाराने माझे वडील वारले आणि कालांतराने त्यांचा धसका बसून माझी आईसुद्धा वारलेली. कारण ती पण अशीच आजारी वगैरे असायची. त्यामुळे मी म्हणजे एकटा होतो आणि आई-वडील दोघंही वारले होते. म्हणून माझा सांभाळ माझ्या मावशीने केला. माझ्या मावशीने मला कसलीच कमतरता पडू दिली नाही. म्हणजे आईचं प्रेम त्याच्यामध्ये म्हणतात ना की आईपेक्षाही जास्त प्रेम लावणारी ती मावशी असते आणि हे मी स्वतः अनुभवलं. तर ती माझी मावशी नसून ती माझी आईच आहेत आणि याचा कधी तिने मला म्हणजे असं अंतर दिलं नाही की तू माझ्या बहिणीचा मुलगा आहे वगैरे अशा प्रकारे. माझा सांभाळ तिने केला. आता नोकरी करण्याचं वय झालेलं होतं. शिक्षणही पूर्ण झालेलं होतं. पण बालपणापासून जी ती संगत तिने मला जी लावलेली होती, कारण ती सुद्धा स्वामी सेवेकरी होती आणि घरात ज्या ज्या सेवा ती छोट्या-मोठ्या जशा-जशा तिला जमायच्या, जशा ती करायची, त्या प्रत्येक सेवेमध्ये ज्यावेळेला मला वेळ असायचा त्यावेळेला ती आवर्जून म्हणायची, "बाळा ये, तू पण कर. तू पण रोजची एक माळ का होईना, पण तू करत जा." आणि खरंच करता-करता मला नामस्मरणाची अशा प्रकारे गोडी लागलेली होती, की सतत म्हणजे नेहमी मुखामध्ये महाराजांचं नाव आणि येता-जाता आपलं श्री स्वामी समर्थ या प्रकारे माझं जे अ, रोजचं रुटीन होतं ते होतंच. तर अ, असं काही नाही की जास्त वेळ मी बसून काही सेवा करत होतो वगैरे, तशातलंही काहीच नाही. पण जी मिळाली आपल्या हिशाला आली किंवा स्वामींनी करून घेतले, ती सेवा अगदी आनंदाने मी करायचो आणि नामस्मरण मात्र मी करत असायचो. तशी मला पुस्तकं वाचण्याची खूप आवड. तर अ, असं झालं की अशा ठिकाणी मला नोकरी लागली की माझे जे काका, माझ्या मावशीचे मिस्टर, तर माझ्या काकांचीही ड्युटी तिकडेच होती. ते पोलीस दलामध्ये होते आणि त्यांचीही ड्युटी तिकडेच होती आणि झाला योगायोग असा की मलाही नोकरी तिथंच लागली.
मग आम्ही दोघंही म्हणजे काका आणि मी आम्ही रूम घेऊन आम्ही रूमवरती राहायला जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. कारण मावशी तर काही सोबत येऊ शकत नव्हती. कारण की माझ्या मावशीचे सासू-सासरे जे होते ते आता वयोवृद्ध झालेले होते. त्याच्यामुळे त्यांना आमच्यासोबत येणं शक्य नव्हतं. मग आम्ही ठरवलेलं होतं, की आपण दोघांनी रूमवरती राहायचं. तू जॉबला जायचं, मी पण माझ्या जॉबला जाणार. आणि स्वयंपाकाची गोडी ही मावशीने मला लहानपणापासूनच लावलेली होती, की "बाळा तू कुठं गेला तर तुला आला पाहिजे स्वयंपाक." म्हणून ते छोट्या-छोट्या गोष्टी मला सगळ्या शिकवायचे आणि मी खरंच त्यामध्ये मला त्यातही इंटरेस्ट होता म्हणून मी तेही शिकलो. जेवण कसं बनवायचं, काय बनवायचं वगैरे. तर अ, एक रूम घेतली आम्ही. रूममध्ये राहायला गेलो. सामान वगैरे सगळं काही टाकलं आणि कालांतराने म्हणजे असं झालं, की मामांची काकांची ड्युटी नाईट पण असायची, सेकंड पण असायची. अशा प्रकारे काकांची ड्युटी असायची. मग एके दिवशी असं झालं, की माझं रोजचं रुटीन काय, सकाळी लवकर उठायचं, पाच वाजता उठायचं, स्वयंपाक करायचा, घरातली सगळी कामं आवरून घ्यायची. अक्षरशः ओट्यापासून सगळं आवरायचं आणि आपल्या ड्युटीची तयारी करायची, डबा भरायचा आणि जायचं. काकांचा डबा भरून तिथं ओट्यावर ठेवून द्यायचा. हे माझंच रोजचं रुटीन. म्हणजे ठरल्याप्रमाणे जसं होतं तसं होतं. आणि संध्याकाळी आल्यानंतर मग माझं रोजचं रुटीन हेच, की आल्यानंतरही स्वयंपाक करा, नामस्मरण जे करायचं आहे एकमाळ महाराजांची ती करा आणि तुम्हाला म्हणजे मला पुस्तकं वाचण्याची आवड होती, तर मी पुस्तक वाचायचो आणि मग मी झोपायचो. तर असंच माझं रोजचं रुटीन आणि ह्याच रुटीननुसार मी त्या दिवशी बसलेलो होतो. संध्याकाळी आलो ड्युटीवरून. आल्यानंतर हातपाय वगैरे धुतले, स्वयंपाक केला. कारण मी एकटाच होतो त्या दिवशी, त्यामुळे मी माझा एकट्याचाच केला, कारण काका नाईटला थांबलेले होते. मग मी स्वयंपाक केला, जेवण केलं आणि थोडा वेळ नामस्मरण म्हणजे एकमाळ महाराजांची केली आणि पुस्तक वाचायला बसलो. पुस्तक वगैरे वाचलं, मला झोप येत नव्हती. कशी तरी झोप लागायला लागली. मग मी झोपलो. मग रात्रीचे झालेले असतील कमीत कमी पाऊण नाही तर दीड वाजलेला होता. अगदी शांतता होती. फक्त बाहेर जे की रात किड्यांचा आवाज असतो किरकिर, त्या किड्यांचा आवाज येत होता आणि माझा पंखा चालू होता. झालं असं अद्भुत, की त्या दिवशी मला अक्षरशः म्हणजे मला कोणीतरी माझे पाय खाली खेचत आहे, माझ्या अंगावर कोणीतरी चढण्याचा प्रयत्न करत आहे आणि अचानकच माझं शरीर मला असं जड जाणवू लागलं. मला एवढा प्रचंड प्रमाणात घाम फुटला आणि कोणीतरी माझं छातीवरती येऊन बसतंय की काय, पण मी स्वामी समर्थ महाराजांचा धावा करू लागलो खूप जोरजोरात. स्वामी, श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हीच या आणि आता तुम्हीच वाचवा मला यातून, हे काय आहे मला काही कळत नाहीये. माझा श्वास अगदी दोन मिनिटासाठी का होईना, पण दोन सेकंदासाठी का होईना, पण माझा श्वास अगदी थांबून गेलेला होता आणि कोणीतरी माझा गळा दाबतंय अशा प्रकारे मला ती सगळी जाणीव होत होती. आणि मी डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होतो, तरी माझे डोळे उघडले जात नव्हते. कारण प्रचंड पूर्ण शरीर माझं जड पडलेलं होतं. हे काय होतंय माझं मला काहीही कळत नव्हतं. पण मी मात्र जोरजोरात मी स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण मी करत होतो आणि अचानकच ते माझ्या शरीराच्या बाजूला झालं असं काहीतरी मला जाणवलं. आणि अचानक माझी जशी पंख्याकडे नजर गेली एवढ्या अंधारामध्ये, तर तिथं मला कोणीतरी मला दिसलं.
आता माझं इथं मात्र माझं पूर्ण धासलं उडालेलं होतं. मी कसा तरी उठलो, लाईट लावून बघतो तर काय कोणीच नाही. आणि मी खूप म्हणजे एवढा प्रचंड प्रमाणात घाबरलो होतो, की मला काय करावं ते मला काही कळत नव्हतं. कशी तरी सकाळपर्यंत मी वाट बघितली, दिवस कधी उजाडतोय, बाहेर कधी उजेड पडतो आहे. मी थोडंसं उजेड पडण्याची वाट बघितली आणि जशी सकाळ झाली तसा मी पटापट मी आवरलं आणि मी घराबाहेर पडलो. त्या दिवशी मी जो ड्युटीला जाणारा मुलगा आठ साडेआठला निघत होता, तो सकाळीच त्या दिवशी साडेसहा वाजेशी घरातून निघालेला होता. आणि मी बाहेर कुठेतरी जाऊन एका याच्यावरती टपरीवरती मी जाऊन बसलो. तिथं चहा पिला, थोडासा फ्रेश झालो आणि मग मी माझ्या ड्युटीला गेलो. मग आता त्या दिवशी मात्र मला ड्युटीवरही मला बेचैनसारखं होत होतं. मग मी तिथंही थांबलो नाही. सरांना सांगितलं, "सर आज थोडी तब्येत बरी नाहीये. मी आज लवकर निघतो. वाटलंच तर मी घरून माझं काम मी करतो." सर बोलले, "ठीक आहे, काही हरकत नाही." मग मी त्या दिवशी लवकरच घरी आलो आणि आता ठरवलं होतं, की ह्या रूममध्ये नेमकं काय आहे ते आजूबाजूच्या कोणाला तरी विचारायचं. पण डायरेक्ट कसं विचारायचं? आपली ओळख नाही, काही नाही. पण अ, झालं असं, की आमच्या बाजूला मी जसा घराजवळ वळलो तशा एक मावशी मला बोलल्या, "काय रे बाळा, तू कुठून आलाय? कसा आहे? काय नाही?" आणि मग अ, मी त्या मावशींना सांगितलं, की असं-असं आहे. मग त्या मावशी मला म्हटल्या मी मावशींना म्हटलं, "मावशी एक विचारू का तुम्हाला?" मावशी म्हटल्या, "बोल ना बाळा, काय म्हणतो? तुला काही अडचण आहे का? तुला काही हवं आहे का? तुला जर काही लागत गेलं तर मला नक्की सांग, मी तुझी मदत करेल." खूप छान त्या मावशींचा स्वभाव. मग मी मावशींना म्हटलं, "मावशी, रात्री ना असा-असा प्रकार माझ्यासोबत घडला आणि स्वामी समर्थ महाराजांचं मात्र मी नामस्मरण करत होतो." मावशी बोलल्या, "काय बोलतो? अरे, स्वामी समर्थ महाराजांनी आम्हालाही त्यांच्या चरणाशी घेतलेलं आहे." म्हणजे त्यांचं सांगण्याचा अर्थ असा होता, की आम्ही पण स्वामी सेवेकरी आहोत. तर मावशी बोलल्या, "घाबरू नको. तुझ्याजवळ संरक्षण यंत्र आहे का?" मी बोललो, "हो, माझ्या पाकिटामध्ये आहे, पण रात्री झोपताना काही ते माझ्याजवळ नव्हतं." मग मावशी बोलल्या, "आता रात्री झोपशील ना, त्यावेळेला तुझ्याजवळ घे आणि ह्या रूममध्ये म्हणे कालची होती अमावस्या, ह्या रूममध्ये म्हणे जे अ, एक भाडेकरू इथं राहायला आलेले होते म्हणे, तर त्या भाडेकरूच्या मुलाने इथं आत्महत्या केलेली आहे, तर कदाचित ते तुला काहीतरी जाणवलं असेल." आता मात्र माझी भीती त्यापेक्षाही जास्त वाढलेली होती. मग मी म्हटलं, "ठीक आहे मावशी, काही हरकत नाही." मग मी तिथून निघालो, घरी आलो आणि लगेच माझ्या काकांना फोन केला आणि काकांना सांगितलं, की "काका, असा-असा प्रकार इथं घडलेला आहे आणि रात्री माझ्यासोबत असं घडलं आहे, म्हणून आपल्याला तात्काळ रूम खाली करायची आहे." मग काका बोलले, "ठीक आहे, काही हरकत नाही. रूम तू पण शोध, मी पण शोधतो." मग त्या दिवशी मी अजिबात वेळ घालवला नाही. अगदी एका तासामध्ये ह्या सगळ्या उ- घटना घडलेल्या आहेत माझ्यासोबत. मी तसाच रूममध्ये आलो, सामान ठेवलं, जे माझी बॅग वगैरे होती ते ठेवलं, कुलूप लावलं आणि मी रूम बाहेर शोधायला मी पडलो. स्वामींच्या कृपेने असं झालं, की आम्हाला स्वामी सेवेकरीच ताईंच्या घरामध्ये रूम आम्हाला भेटली. पुढे थोडं दोन गल्ल्या सोडून आम्हाला तिथं एक ताई आहे, तर त्या ताईंना मी विचारलं, की "ताई, इथं कुठं रूम आहे का?" ताई बोलल्या, "हो भाऊ, माझेच तीन महिने झाले माझी रूम खाली पडलेली आहे. तुला हवी असेल तर घे." मग त्या मावशी बोलल्या, "ये ना बाळा, घरात ये." मग मी घरात गेलो तर प्रचंड प्रमाणात मोठी स्वामी समर्थ महाराजांच्या अ, प्रतिमा त्या ताईंच्या घरामध्ये दिसली आणि म्हटलं ठीक आहे, आपलं काम इथं आता झालेलं आहे. मग मी ताईंना फक्त निघताना एवढा बोललो, "श्री स्वामी समर्थ ताई." तर ताई बोलल्या, "श्री स्वामी समर्थ दादा." तर मला खरंच खूप त्यावेळेला भरून आलं, की खरंच महाराज कशाप्रकारे आपल्या सेवकाची, आपल्या सेवेकऱ्याची कशाप्रकारे येऊन मदत करतात, हा मला अद्भुत अनुभव त्या दिवशी मला दिलेला आहे. मग अ, आम्ही ठरल्याप्रमाणे ते आमचं रूमचं जे सामान होतं, मी अक्षरशः मी वेळेचाही विलंब लावला नाही, की मला माझा घरमालक डिपॉझिट देतोय का नाही देतोय. मग मी फक्त त्यांच्या कानावर घातलं, की असं-असं माझ्यासोबत घडलं. त्यामुळे मी म्हणजे मला जे बोलायचं होतं ते मी स्पष्टपणे बोललो आणि त्यांना सांगितलं, की मी ह्या कारणामुळे तुमची रूम मी खाली करतो आहे. माझं डिपॉझिट जे आहे ते उद्या तुम्ही तयार ठेवा. मला सामान उचलायचं आहे. ते बोलले, "ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, तुला जेव्हा लागेल तेव्हा ये आणि तुझं डिपॉझिट तू घेऊन जा." मग मी वेळेचाही दिरंगा केला नाही, कारण रूमवरती असंही काही जास्त सामान होतं. मी लगेच ते सामान उचललं आणि त्या ताईंच्या घरी टाकायला सुरुवात केली. ताईला म्हटलं, "ताई, हा आता सध्या डिपॉझिट तर नाही, मी उद्या तुमचं डिपॉझिट तिकडचं आलं की मी तुम्हाला देतो. हे सध्याचे पाच हजार तुम्ही ठेवा." गेलो, पाच हजार काढून आणले ए टी एममधून आणि ताईच्या हातामध्ये ठेवले. ताई बोलले, "ठीक आहे, काही हरकत नाही." मग मी लगेच रूम वगैरे साफ केले, सगळं सामान वगैरे जे थोडंसंच होतं, जास्त नव्हतंच, कारण काय दोन जणांना कितीक लागणार होतं. मग सगळं सामान आणलं, लावलं, केलं आणि तिथं खूप छान प्रकारे मला फिलिंगही छान प्रकारे जाणवल्या. म्हणजे बघा, एखादी गोष्ट घडायला काहीच वेळ लागत नाही. या घटना ज्या घडलेल्या आहेत माझ्यासोबत, ह्या फक्त दोन ते तीन तास म्हणजे काय तर ड्युटीवरून येणं, तर मावशीनं सांगणं, रूम शोधणं, रूमही भेटणं, तेही स्वामी सेवेकऱ्यांचेच रूम भेटणं आणि माझं सामान लगेच इकडून ह्या रूममधून त्या रूममध्ये टाकणं. घटना बघा किती अगदी कोणाचा विश्वास बसणार नाही, पण हे सगळं एका दिवसात घडलेल्या घटना आहेत माझ्यासोबत आणि हा सत्य अनुभव आहे. तर अ, हे असे माझ्यासोबत घडलेले अनुभव आहेत आणि यासोबत सगळ्यासोबत माझ्या फक्त होतं काय, तर माझ्या स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. हे ज्याने लवकर अवगत केलं त्यालाच कळलं. बाकी सगळं असंच व्यर्थ गेलं. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, स्वामी समर्थ महाराजांना आपल्या आयुष्यात वेळ आल्यानंतर नाही तर वेळेच्या अगोदरपासूनच आपल्या आयुष्यात असतात आणि ज्या वेळेला खरोखर आपल्या भक्ताला, आपल्या सेवेकऱ्याला आपली गरज आहे, ही कशा प्रकारे महाराज एकावर एक, एकावर एक सगळे आपले प्रश्न सॉल्व्ह करतात हे आजच्या अनुभवातून आपल्याला कळत आहे. ज्या गोष्टीसाठी लोकांना किती किती दिवस रूम शोधावे लागते ते दादांना अक्षरशः म्हणजे अगदी दोन ते तीन तासामध्ये या सगळ्या अद्भुत लीला महाराजांनी दादासोबत घडवून दिलेल्या आहेत. तर खरा हीच असते भक्तीची ताकद, नामस्मरणाची ताकद. केलेली आजची सगळी सेवा इथंच स्वामीचरणी अर्पण करूया. आणि हो, तुम्हालाही जर तुमचे अनुभव सांगायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, अवश्य जॉईन करा आणि तुमचेही अनुभव सांगा, जेणेकरून तुमचे अनुभव इथं चॅनलवरती सांगितले जातील. श्री स्वामी समर्थ.